नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टीच्या मळ्यात रमताना या विशेष कार्यक्रमात मी सौ सुप्रिया राकेश लाड आपणा सर्वांचे स्वागत करते. आज मी जी कथा वाचून दाखवणार आहे त्या कथेचे नाव आहे योगायोग आणि ती वपू काळे यांच्या माणसं या कथासंग्रहातून घेतली आहे. तर चला सुरुवात करूया कथा अभिवाचनाला. अख्ख्या विश्वात जेवढी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येतली प्रत्येक व्यक्ती आयुष्यात एकदा तरी योगायोग लागतात हे शब्द उच्चारल्याशिवाय आयुष्य संपवू शकत नाही. फार कशाला, अनेक यशस्वी ठरलेल्या माणसांपैकी अनेकांच्या यशाचं रहस्य योग होते म्हणून या तीन शब्दात मावतं. योगायोगाने गाठ पडली असं तर आपण कितीतरी वेळा म्हणतो. माणसांवर लिहिता लिहिता मी योगायोगांवर लिहिणार आहे का असा प्रश्न वाचणाऱ्यांना पडेल. तो हेतू नक्कीच नाही, पण माणसाचं आयुष्य जसं माणसांशिवाय पुरं होऊ शकत नाही तसंच योगायोगाशिवाय सुद्धा नाही. मरण कल्पनेशी थांबे तर्क जाणा त्यांचा असं गदिमा लिहून गेले. तरीसुद्धा संपूर्ण आयुष्यात तर्काला खीळ बसवण्यासाठी मरणाचीच कल्पना आवश्यक आहे असं नाही. दैनंदिन जीवन समृद्ध, परिपूर्ण आणि चटके देणारही होण्यासाठी जशी माणसं कारणीभूत असतात तसेच योगायोगही. या निवेदनातून मला काय सांगायचं आहे हा प्रश्न विचारू नका. आम्ही यातून काय घ्यायचं असा प्रश्न विचारला तर आमच्याही आयुष्यात अशीच घटना घडली होती एवढंच तुम्ही आठवायचं, इतकंच मला सांगायचं आहे. संजीवनीचा मला फोन आला आणि मला विचारलं, घरी आहेस का? असलास तर मी अर्धा पाऊण तास गप्पागोष्टी करायला येणार आहे. मी हो म्हणून फोन ठेवून दिला. इथून पुढेच काही वेगळं घडणार आहे याची आम्हा उभयतांना कल्पना नव्हती. योगायोग या विषयावर खरोखरच लिहायचं नाहीये, कारण अनेकांच्या आयुष्यात मोजता येणार नाही एवढे योगायोग घडतात, पण त्याचाही मानवी जीवनाशी आणि स्वभावाशी निकटचा संबंध आहे असं माझं मत आहे. अनेक नालायक लोकांना नोकऱ्या मिळतात ते हवा तो माणूस त्या क्षणी उपलब्ध होत नाही म्हणून. अनेक कलावंत गायकांसहित नावारूपाला येतात ते त्या काळापुरतं त्यांना मागे सारील असा कलावंत नसतो म्हणून, किंवा असला तरी नशिबाचा एक टक्का कमी पडतो म्हणून त्याला संधी मिळत नाही. हे विधान शास्त्रीय संगीताचा वर्षानुवर्ष अभ्यास करणाऱ्यांना लागू नाही. अत्यंत श्रेष्ठ पदावर चढलेल्या, ध्रुव ताऱ्यासारखं अढळपद मिळविणाऱ्या कलावंतांनाही इतर गुणी कलावंतांची गळचेपी केलेली आहे. योग्यता नसताना ज्या सर्वसाधारण माणसांना बलवत्तर योगाच्यामुळे यश मिळतं तेव्हा ते जेवढं दहा दिशांना पसरतं त्याच्या कितीतरी पट अधिक ते त्यांच्या डोक्यात जातं. हे चित्र पाहिल्यावर योगायोगांचा आणि माणसांचा संबंध नाही हे कसं म्हणता येईल? याच विचारात असताना बेल वाजली. फोनप्रमाणे संजीवनीच आली होती. इकडच्या तिकडच्या मामूली गप्पा झाल्या. आज बोलताना ती हातातल्या अंगठीशी सतत चाळा करत होती. मी विचारलं, अगं तुझ्या अंगठीला काय झालंय? मी म्हणालो. तेवढ्यात तिने सांगितले की अरे, त्याचा खडा जरा सैल झालाय. पुष्कराचा भारी खडा आहे तो. पडण्यापूर्वी नीट बसवून घ्यायचाय. मीच आळस करतेय. मी म्हणालो, आता चल स्कूटरवरून जाऊ, दहा मिनिटांचं काम. राहू दे, तसं ते लगेच काही व्हायचं नाही. गप्पा संपल्यावर आम्ही निघालो. नेहमीप्रमाणे प्रथम वाण्याच्या दुकानात, नंतर भाजीवाल्याच्या दुकानात गेलो. तिच्या चिकित्सक स्वभावाप्रमाणे तिने समोर दिसणारे कांदे बटाटे बाजूला सरकवून एक बटाटा निरखून घेतला. त्याच पद्धतीने कांद्यांची तपासणी झाली. संजीवनीने एखादी वस्तू पसंत केली की मनातल्या मनात म्हणतो, I S आयचा शिक्का बसला. तिच्या या स्वभावाला मी चिकित्सक समूह असं नाव दिलं आहे. माझ्या आत्तापर्यंतच्या आठवणीत एका यात्रा सहलीबरोबर जाताना ती फक्त ह्या विमानापेक्षा ते विमान बरं असं म्हणाली नाही. माझ्या उधळ्या वृत्तीवर आणि मनस्वी जगण्यावर ती टीका करते. तिच्या चिकित्सेबद्दल मी जरी तिच्या भरपूर फिरक्या घेत असलो तरी संसार कसा करावा, घरामध्ये स्वयंपाकासाठी असेल त्या वस्तूत कसं भागवावं, ती वस्तू आहे त्यापेक्षा जास्त चवदार कशी बनवावी हे तिच्याकडून शिकावं. कोणत्या पदार्थात तो काय मिळ मिसळेल या संशोधनाचा विषय ठरला तरीही समोर आलेली डिश लाजवाब असते. त्या पदार्थांची रेसिपी विचारली तर क्षणभर गुंगीच येते. मी तिला यावरही एकदा म्हणालो होतो, उद्या तू मला खोबऱ्याच्या वड्या म्हणून थर्माकोलसुद्धा खायला घालशील. मी तिला तिच्या घरापर्यंत सोडलं. मी घरापर्यंत सोडणार आहे असं समजलं की घरातल्या संपलेल्या एकूण एक गोष्टींची तिला आठवण असते. माझ्या कायनेटिकचा ती टू व्हीलर टेम्पो करते. मनातून मी वैतागलेला असतो, पण नोकरी आणि घर या दोन्ही फ्रंट्सवर ती गेली अनेक वर्षे एकट्यानेच धड झगडा देत आहे हे माहीत असल्यामुळे अशा माणसांची संसारात किती जीवघेणी लाव लावतोड होते हे मी पाहत आलो आहे. कधी कधी वाटतं केवळ तिच्यासाठी कायनेटिकला साईड कार बसवून घ्यावी. तिच्याच घराजवळच पोस्ट ऑफिस आहे म्हणून मी लिहिलेली काही पत्रं पोस्टात टाकायचं कामही त्यात भर म्हणून तिला सांगितलं होतं. तिने पोस्टात पत्र टाकली. मी तिला घरापाशी सोडलं आणि परस्पर एका मित्राकडे गेलो. मित्राच्या घरातलं वातावरण फार वेगळं होतं. त्याने स्वागत नेहमीसारखंच केलं, पण मला आतूनच आपण घरी जावं असं वाटायला लागलं. मी घरी आलो, पाहतो तर माझ्या घरी स्वयंपाकाला येणारी शारदा दाराबाहेर उभी होती. काय गं बाई, काय झालं? बाबा, तुम्ही गेल्यावर त्या बाईंचा फोन आला होता. त्यांच्या अंगठीतला खडा पडला, तो त्यांनी मला शोधायला सांगितला. मी सगळ्या घराचा केर काढला, खडा काही मिळाला नाही. त्या बाईंनी मला सोसायटीच्या फाटकापर्यंत खडा कुठे पडलाय का हे बघायला सांगितलं. जिन्याची पायरीन पायरी बघ असंही त्या म्हणाल्या. त्या नादात दरवाजा बंद झाला आणि मी बाहेर अडकले. तुम्ही आला नसता तर मी काय केलं असतं? मित्राच्या घरी मला बसावंसं न वाटणं हाही योगायोग समजायचा का? संजीवनी तिकडे पुन्हा पोस्टात गेली. तिने पेटी उघडण्याची वेळ विचारली. त्यात आपल्या तीन चार हजार रुपयाचा अंगठीचा खडा पडला असण्याची शक्यता पोस्टमास्टरांना सांगितली.
पोस्टातल्या लोकांनी छापील सरकारी उत्तर दिलं, उद्या सकाळी पेटी उघडू तेव्हा या. संजीवनीचं समाधान झालं नाही. ती दोन किलोमीटर चालत चालत रस्त्यातून खडा शोधत माझ्या घरी आली. आम्ही दोघं मग वाण्याच्या दुकानात, नंतर भाजीवाल्याकडे गेलो. कांदे बटाट्यांच्या टोपल्या तिने पुन्हा उलट्यासुलट्या करायला लावल्या. त्यात खडा नव्हता. आता मात्र तो नक्की गेला असं म्हणत आम्ही दोनच पावलं टाकली आणि आश्चर्याचा धक्का बसला. समोरच खाली एका बारीक खड्यात फळीमागे पुष्कराज हसत होता. तो जणू सांगत होता, मी कायम तुझाच आहे, तुला सोडलं तर मला अस्तित्व नाही. या सर्व प्रसंगांना फक्त नशिबी होतं म्हणून या स्पष्टीकरणाशिवाय अन्य काही शब्द नाहीत. अशाही घटना आयुष्यात घडाव्या लागतात. म्हणजे माणसं त्यामुळे नम्र होतात. जीवनात यशस्वी ठरण्याकरिता जितकी माणसं योगायोगाने भेटली त्या सगळ्यांसमोर नतमस्तक होतात. ध्यानीमनी नसलेली एखादी व्यक्ती कुणाकडे तरी शब्द टाकते आणि काहींना नोकऱ्या मिळतात. इथपासून आयुष्यातली अनेक छोटी मोठी कामंही योगायोगाने होतात. माझ्याकडे कोणी सही मागितली की ती मंडळी सहीबरोबरच संदेशही मागतात. मी अशा माणसांना संदेश देण्याचा अधिकार फक्त दिल्लीला आहे असं सांगून कटवतो. फारच कोणी खनपटीला बसलं तर माझं लाडकं वाक्य लिहून देतो. भूतकाळातल्या आनंद देणाऱ्या स्थळांसमोर, घटनांसमोर, व्यक्तींसमोर जो कृतज्ञ भावनेने नतमस्तक होतो त्यालाच मी माणुसकी समजतो. आणि हे घडायला योगायोगच लागतात. पुष्कराजाचा खडा विकत घेताना संजीवनीला जो आनंद झाला असेल तो नक्कीच अवर्णनीय होता. स्वकष्टार्जित प्राप्तीतून आवडीच्या वस्तू घेताना होणारा आनंद निखळ असतो. पण आज पुष्कराजच्या खड्याची खरी किंमत किती हे कोण सांगेल? तर ही कथा आपण सर्वांनी ऐकली आणि आपल्याला नक्कीच आपल्या आयुष्यात घडलेल्या योगायोगाच्या अनेक गोष्टी आठवल्या असतील. त्यासाठीच हा खटाटोप होता वपू काळेंचा आणि मला वाटतं की यातून तुम्हालाही त्याचा बोध झाला असेलच. तर आपल्या आयुष्यात घडलेल्या अनेक प्रसंग, अनेक व्यक्ती ज्या योगायोगाने आल्या आणि आपल्याला सुखद आठवणी किंवा धक्के देऊन गेल्या त्याची आठवण काढूया आणि त्याबरोबरच मी आपल्या सर्वांचा निरोप घेते. धन्यवाद.